तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो कळमेश्वरच्या हे नंबर प्लेट जे गव्हर्नमेंटनं आपल्याला लावायला लावली आहे नवीनवाली. याच्यानं गाड्या चोरी नाही होणार म्हणते. आजपर्यंत चोरी होत होते, आता चोरी नाही होणार आहे म्हणते. तर याच्या पहिले लावायला पाहिजे होते, आता लावले आहे. तर हे जे आमचं दुकान आहे ना, गव्हर्नमेंटनं दिलेलं आहे, त्या गव्हर्नमेंटवाल्यानं काय केलं आहे ना, असे ब्रॅकेट आणले आहे स्वतःचे. गव्हर्नमेंटनं हे ब्रॅकेट नाही दिले आहे, यानं स्वतःचे आणले आहे. अगोदर हे ब्रॅकेट दोनशेला विकले, त्याच्या बाद कालपर्यंत दीडशेला विकले आणि काल आम्ही बोंबललो तर आज शंभरला विकणं चालू केलं आहे. तर हे ब्रॅकेट विकाचं जे काम आहे हे जबरन चालू आहे. तुम्ही ब्रॅकेट जर आमच्याजवळचं घेतला तर आम्ही बसून देऊ आणि दुसऱ्याजवळून जर ब्रॅकेट आणलं तर ते आम्ही बसून देणार नाही. हे दुसऱ्याजवळचं ब्रॅकेट आहे, हे कालपर्यंत हे स्टीलचं आहे हे वालं, आणि याचं जे ब्रॅकेट आहे ते प्लास्टिकचं आहे. प्लास्टिकचं ब्रॅकेट दीडशे रुपयाचं आणि स्टीलचं ब्रॅकेट शंभर रुपयाचं. तर आम्ही स्टीलचं बसवायला जर ब्रॅकेट घेऊन आलो तर हा म्हणते ब्रॅकेट बसून देणार नाही आणि तुला नंबर प्लेटही देणार नाही. असा विषय इथं चालू आहे. म्हणजे पूर्णपणे घोळ आहे. गव्हर्नमेंटने याला दिले होते कामं का लोकांची सेवा करायची, पण याने या सेवेच्या नावावर आपलीच दुकानदारी चालू केली आहे.
मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने राज्यातल्या सर्वच वाहनांना H S R P number plate लावण्यासाठी सक्ती आणली आहे. यामुळे दोन हजार एकोणीस नंतरचे जेवढे देखील नोंदणीकृत वाहन आहेत त्यांना H S R P plate लावली जात आहे. परंतु हीच नंबर प्लेट लावत असताना एच एस आर पी प्लेटच्या नावाखाली जनतेला कशाप्रकारे लुटले जात आहे हेच या तरुणाने सर्वांच्या निदर्शनात आणून दिले आहे. एकदम खालच्या दर्जाची फ्रेम रक्कम वाढवून विकण्याचं काम सरकारी दुकानदारांकडून होत आहे. मार्केटमधून चांगल्या दर्जाची फ्रेम आणून देखील ही नंबर प्लेट लावून दिली जात नाही. अशा प्रकारचा स्कॅम अनेक ठिकाणी होत आहे. राज्यातल्या गोरगरीब जनतेला लुटण्याचं काम हे सरकार करत आहे. सरकारच्या माहितीनुसार H S R P number plate छेडछाड प्रूफ असते आणि त्यावर एक युनिक लेझर कोड असतो, ज्यामुळे ही नंबर प्लेट बनावट बनवणे शक्य होत नाही. या नंबर प्लेटवर क्रोमियम आधारित एक होलोग्राम असते, ज्यामध्ये वाहनांचा सर्व तपशील असतो आणि एकदा वापरल्यानंतर ही नम नंबर प्लेट पुन्हा वापरता येत नाही. अशी काही वैशिष्ट्ये या H S R P number प्लेटचे आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही H S R P number plate लावल्यानंतर मात्र या प्लेटमुळे वाहनांची चोरी व्हायला आळा बसेल असा दावा सरकार करत आहे. परंतु विचार करायला गेला तर या एका प्लेटमुळे गाडीची चोरी होणं टाळलं जाईल असं मला वाटत नाही. तुम्हाला या संपूर्ण स्कॅमबद्दल काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या जागरूक महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.